गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
माझ्या शाळेचे नाव आहे श्री विठ्ठल माध्यमिक विद्यालय, भिकोबानगर. आम आम्ही आमच्या प्रोजेक्टचे नाव आहे व्हेजिटेबल शेल्फ लाईफ इन्हान्सर. हा प्रोजेक्ट मेनली शेतकरी आणि भाजी विक्रेत्यांसाठी तयार केलेला आहे. अ, या प्रोजेक्टचे महत्त्व असे आहे की अ, हा प्रोजेक्ट ब भाजीपाल्यांचे आयुष्य वाढवण्यासाठी अ, उपयुक्त आहे, की ज्या भाज्या फ्रेश राहण्यास अ, मदत होते. जसं की अ, कांदा आणि बटाटा यासाठी जसे व्हेंटिलेशनची गरज असते, त तर व्हेंटिलेशन होण्यासाठी इथे दोन फॅन बसवण्यात आलेले आहेत व अ, भाज्यांची अ, दुसऱ्या ज्या भाज्यांना स्प्रेइंग करण्याची गरज असते त्या भाज्यांसाठी फॉगर बसवण्याचा प्रयत्न केलेला आहे, पण ते क्रिएट नाही झालेला प्रेशर, त्यामुळे नाही बसवलेला. अ, आम्ही हा प्रो प्रोजेक्ट मेनली शेतकऱ्यांसाठी बनवला की जे शेतकरी अ, आपल्या भाजीची प्रोडक्शन जे बाजारात विकायला घेऊन जातात, तर ते प्रोडक्शन ते इझी टू कॅरी करू शकतात. ते कॅरी करून ते बाजारात अ, विकायला नेऊ शकतात. व हे प्रोजेक्ट जसं की शेतकरी कॉस्टली वस्तू घेऊ शकत नाहीत, त्यामुळे अ, इथे ह्याला हुक आहे, ते त्याच्या बाईकला लावून अ, ते कॅरी करू शकतो. ते अ, भाजी विक्रेत्यांसाठी सुद्धा उपयुक्त आहे हा. आणि हा प्रोजेक्ट हा प्रोजेक्ट भाजीपाल्यांचे आयुष्य नक्कीच अ, एक ते दीड दिवस तरी जास्त वाढवतोच, कार कारण की भाजीपाल्यांचे आयुष्य जर म्हणायला गेलं तर थोडेसे कमीच असते, का जास्त दि जास्त काळ ते टिकू शकत नाहीत. त्यामुळे अ, या प्रोजेक्टमुळे नक्कीच भाजीपाल्यांचे आयुष्य वाढेल.
वाढेल.